या OMADमुळे किंवा बाकी याच्यामुळे तुम्हाला प्रोटीन्स किंवा तुम्हाला जे शरीराला जे आवश्यक असणारे जे घटक लागतात, विटॅमिन्स लागतात, ते कसे घ्यायचे हा अनेकांपुढे प्रश्न आहे. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली काय आहे की बघा, प्रोटीन जे आहे ते प्रोटीन आपल्याला सफिशियंट भेटतं.
हं.
प्रोटीन म्हणजे कसं आहे की तुम्ही अंडे खाल्लं तरी प्रोटीन भेटतं, चिकन खाल्लं तर प्रोटीन भेटतं, मटन खाल्लं तर प्रोटीन भेटतं.
हं.
जे व्हेजमध्ये खातात त्याला प्रोटीन म्हणजे तुमचं खोबरं असेल, शेंगदाणे असेल, पनीर असेल, व्हेजवाल्यांना नंबर ऑफ आयटम प्रोटीनचा याच्यामध्ये काहीच अडचण येत नाही.
हं. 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 बरं.
दुसरी सगळ्यात गोष्टी महत्त्वाची म्हणजे OMAD करणाऱ्या माणसाला जे प्रोटीन लागतं ते जे सेल्स बर्न होतात, तुमच्या ज्या सेल्स खाल्ल्यात, शरीर रोगी सेल खाऊन टाकतं, त्यातून प्रोटीन भेटतं.
हं. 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 बरं.
मी जवळपास अतिशय चांगल्या प्रकारचं प्रोटीन मी घ्यायचं. मी अधिकारी आहे, चांगला पगार असल्यामुळे मला प्रोटीन घ्यायला परवडायचं, तुम्ही मला ओळखता.
हं. हं. बरं. होय.
मी अतिशय चांगलं प्रोटीन घ्यायचा. ज्या दिवशी प्रोटीन बंद करायचा निर्णय झाला त्यावेळेला मी परत 6 महिने वाचले.
हं. हं.
माझं प्रोटीन बंद करून जवळपास 1.5 वर्ष झालं, माझा अजिबातही फॅट लॉस झालेला नाही, माझा अजिबातही मसल लॉस झालेला नाही, माझा मसल वाढला.
हं. ओके.
त्यामुळे तुमच्या शरीरातल्या ज्या रोगी सेल्स आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला आजार होतात त्याच्यामुळे प्रोटीन मिळतं.
हं.
प्रश्न राहतो बाकीच्या याचा.
हं.
बाकीचं म्हणजे काय की तुम्हाला बघा, एक 2 मिनिटात फक्त व्हिटॅमिनचं सांगतो.
हो.
तुम्ही कितीही खाल्लं तर तुम्हाला पुरेसं ए भेटत नाही, तुम्ही कितीही खाल्लं तर तुम्हाला पुरेसं बी भेटत नाही, तुम्ही कितीही खाल्लं तर तुम्हाला पुरेसं सी भेटत नाही.
हं.
किती लिंब खाणार मग शेवटी तुमचे दात हे होतात. डी तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेला तुम्ही मेडिकल चेकिंगला जाता त्यावेळेला प्रत्येकाचं कमी असतं, बरोबर आहे.
हो, अगदी बरोबर आहे.
ईचा विषय आहे, ई बऱ्यापैकी ज्याची स्किन चांगली आहे त्याला समजायचं ई चांगले आहे.
हं. बरं.
ए व्हिटॅमिनची 30 रुपयाला एक गोळ्याची बॉटल भेटते.
बरं.
ती बॉटल 30 रुपयाला एक भेटते, त्यात मला वाटतं 25-30 गोळ्या असतात, 10,000चा डोस असतो. मी कंपनीचं नाव घेत नाही, परंतु मेडिकलवाला गेला तुम्हाला देईल.
हं. बरं.
आठवड्यातून 2 गोळ्या घ्यायचा, एची कधी अडचण येत नाही.
बरं.
बी तुम्ही ज्यावेळेला चेक करायला जाता तुमचं कमीच असतं.
हं.
बी कॉम्प्लेक्सचे गोळे असते, वॉटर सोल्युबल आहे, ए हे फॅट सोल्युबल आहे, त्यामुळे तुम्ही महिन्यातून 5 गोळ्या घेतल्या तर होऊन जातं, काही साईड इफेक्ट नाही.
हं. बरोबर. बरं.
बीचा तुम्हाला लघवीवाटे निघून जाते, मी तुम्हाला आता पाण्याच्या बाबतीत सांगितलं, दररोज घेतले तर चालते, विसरलं तर काय फरक पडत नाही.
हं. होय. राईट. होय. हं.
सी हे जगातलं सर्वात स्वस्त अँटीऑक्सिडंट आहे.
बरोबर.
सीचं स्वस्त भेटतं किंवा सी तुम्हाला बऱ्यापैकी फूडमधनं पण भेटतं.
हं. फूडमध्ये फळामधनं फळांमधनं बरं.
फळाच्या बाबतीत माझं रिझर्वेशन नंतर सांगतो, भेटते तुम्हाला लिंबामधून वगैरे भेटते.
ओके. अच्छा.
डी जे आहे, जर तुम्ही महिन्यातून एकदा 60 केचा जो साधारणतः 100-125 रुपयाला भेटतो, घरात 4 लोक असतात, महिन्यातून जर एक गोळी व्हिटॅमिन डीची घेतली 60 केची, तुमचं कधीही व्हिटॅमिन डी मेडिकल चेकअपला कमी होत नाही.
हं. हं.
कारण ए आणि ए, डी आणि ई हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहेत, यांची बॉडीची स्टोरेज कॅपॅसिटी 1 ते 3 महिना आहे, त्यामुळे ते कधीच तुमचं कमी होणार नाही.
बरं. बरं. ओके.
परंतु कुठलाच डॉक्टर तुम्हाला हे सांगत नाही की तुम्ही महिन्याला घ्या. आता काही डॉक्टर, मला वाटतं मागच्या वेळा मिसेसकडे मी गेलो होतो, एक डॉक्टरने सांगितलं की महिन्यातून एकदा घ्या, पण पूर्वी हे सांगत नव्हते.
ओके.
त्यामुळे ही गोळी घ्यायची. आणि vitamin D is a related to immunity आहे. मी व्हिटॅमिन ए घ्यायला सुरुवात केल्यानंतर माझा चष्म्याचा नंबर वाढायचा बंद झाला.
आणि स्वस्त आहे, म्हणजे हे सगळं घ्या. त्यामुळे न्यूट्रिशनचं जास्त बाऊ करण्याची गरज नाही, कारण अमेरिकेतली लोकं 60% लोकं न्यूट्रिशन घेतात, परंतु अमेरिकन डाएटचे किंवा अमेरिकनची जी ओबेसिटी लेवल आहे ते तुम्हाला माहिती आहे.
नाही. ओके. अच्छा. होय.
इंडियातली 10% घेतात. आता इंडियात प्रमाण हळूहळू वाढते, परंतु पाटीभर भाजी खाण्यापेक्षा व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची एक गोळी खाल्ली तर कधीही चांगली असं आहे.
ओके. अच्छा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.